रोजी आपल्या कपाशीला पस्तीस पस्तीस ते चाळीस दिवस पूर्ण झाले आहे आणि आज आपण हिला दुसरी फवारणी करणार आहोत. आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये कपाशीवरती मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी आणि मेन करून काळा मावा याचा जास्त प्रमाणात अटॅक झाला आहे. तर त्यासाठी आपल्याला चांगला कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही यू पी एल कंपनीचे उलाला किंवा सॉल कंपनीचे पनामा यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला वीस लिटर पंपासाठी आठ ते दहा दहा ग्रॅम एवढे घ्यायचे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चाळीस ते पस्तीस ते चाळीस दिवसानंतर कपाश पिकामध्ये आपल्याला फुटव्यांची गरज असते. जास्तीत जास्त फुटवे कधी आले तर पात्यांची संख्या आपल्याला जास्त लागणार. त्यासाठी आपल्याला याराविटा कंपनीचे यारा कंपनीचे याराविटा सेनिपॉस या टॉनिकचा वापर करायचा आहे. यामध्ये फॉस्फरस आहे बावीस टक्क्यामध्ये. या याराविटाच्या सेनिपॉसच्या वापरामुळे आपल्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये आणखी बारा एकसष्ट झिरो पण आपण वापरू शकता आणि पावसाचे वातावरण कधी असले तर सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा आपल्याला वापर करायचा आहे.